अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
अंत्योदयाचे प्रणेते, थोर विचारवंत आणि तत्वज्ञ पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या जयंतीनिमित्त शिरोली पुलाची तालुका हातकणंगले येथे स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यावेळी महिन्यातून दोन वेळा अशा प्रकारची स्वच्छता मोहीम राबवली पाहिजे असे मत दक्षिणचे आमदार अमल महाडिक यांनी शिरोली पुलाची येथे बोलताना व्यक्त केले. यावेळी बोलताना आमदार महाडिक म्हणाले की गावात मोठ्या प्रमाणात प्लास्टिक कचरा निर्माण झाला आहे. तो कमी करण्यासाठी घरोघरी जाऊन प्लास्टिक कचऱ्यासंदर्भात जनजागृती करणे गरजेचे आहे. त्यासाठी वॉर्डातील ग्रामपंचायत सदस्यांनी व नेते मंडळींनी पुढाकार घेऊन स्वच्छतेबाबत भेडसावणाऱ्या समस्यांबाबत मार्गदर्शन करत परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे असे ते म्हणाले. या मोहिमेत गावातील स्मशानभूमी, गाव तलावासह सार्वजनिक ठिकाणांची स्वच्छता करण्यात आली. यावेळी उपसरपंच विजय जाधव, माजी उपसरपंच कृष्णात करपे, दीपक यादव, तंटामुक्त अध्यक्ष सतीश पाटील, विस्तार अधिकारी ए एस कठारे, ग्रामविकास अधिकारी गीता कोळी, सलीम महात, प्रकाश कोंदाडे, संजय पाटील, सागर कोंदाडे आदीसह भाजप कार्यकर्त्यांसह शासकीय अधिकारी उपस्थित होते.
समाज मंदिर असतील, मदरसा दिला यांनी परवानगी दिली तर त्याच्यात असेल, असं आपण सगळे भाग हे प्रत्येक दर दोन आठवड्याला की बाबा पंधरा पंधरा दिवसाला आपण एक कार्यक्रम राबवतो, महिन्यातनं दोन वेळा स्वच्छता अभियान राहील.
मारालो. हे असं करताना. महिन्यात दोन वेळा घ्या साहेब.
आणि त्यातनं म्हणजे आणि सगळ्यात महत्त्वाचं की प्लास्टिक बंदी संदर्भात आपण एक सगळ्यात मोठं आव्हान आपण करतोय आणि त्या संदर्भामध्ये घरोघरी जाऊन जागरूकता करायची आहे. आणि वॉर्ड वाईज ग्रामपंचायत सदस्य त्या भागातील असते सर्व लोकप्रतिनिधी आणि समाजातले सामाजिक काम करणारी सगळी मंडळी मिळून आपण ह्याचा उपक्रम राबवायचा असं एक डोक्यात संकल्पना आहे. त्यासाठी सगळ्यांनी सहभाग घ्यावा अशी आजच्या या कार्यक्रमानिमित्त आपल्याला विनंती करतो. सगळे उपस्थित राहिला त्याबद्दल प्रशासकीय अधिकारी सर्व मंडळी, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, विविध क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व मंडळी आपलं मनापासून स्वागत. पुन्हा एकदा या कार्यक्रमासाठी आपण हजेरी लावली त्याबद्दल मनापासून धन्यवाद म्हणून आभार मानून आजचा इथला स्वच्छतेचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.